नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना हा व्रत वैकल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात सणांची सुद्धा रेलचेल असते आणि श्रावणी सोमवार, त्याचप्रमाणे नागपंचमी असेल, त्याच्यानंतर आपली नारळी पौर्णिमेचा, रक्षाबंधनचा उत्सव असेल, जन्माष्टमी असेल, अनेक विविध चांगल्या चांगल्या सणांची या महिन्यामध्ये आपल्याला रेलचेल असलेली दिसून येते. आणि हा धार्मिक महिना आहे, उपवास व्रतवैकल्यांचा महिना आहे आणि त्यामुळे या महिन्याला एक वेगळंच महत्त्व आहे. आणि ह्या महिन्यात येणारी पौर्णिमा ही ज्याप्रमाणे नारळी पौर्णिमा किंवा कोळी बांधव जे मच्छीमारीचा मोसम सुरू करतात, म्हणजे पावसाळ्यात जी बंदी असते ती नारळी पौर्णिमेनंतर समुद्र खवळलेला असल्यानंतर शांत होतो आणि मच्छीमार बांधव नारळाला समुद्राला अर्पण करतात आणि आपला पुन्हा व्यवसाय सुरू करतात. त्यामुळं ती नारळी पुनवेची तो मुहूर्त आणि राखी पौर्णिमेचा मुहूर्त हा एकच दिवस असतो. आता राखी जशी जशी जवळ येते आहे तसे तसे आपल्याला विविध मराठी, हिंदी आणि प्रादेशिक भाषांमधल्या वृत्तवाहिन्यांवरून किंवा बातम्यांचे जे चॅनल्स आहेत, मालिकांचे जे चॅनल्स आहेत, विविध असतील, त्याच्यामध्ये आम्ही कोणाचं नाव घेत नाही. या सगळ्यांमधून एक राखी पौर्णिमेची जाहीरात सातत्याने तिचा भडीमार केला जातो की रक्षाबंधन के दिन कुछ मीठा हो जाए. आणि कॅडबरीची ती जाहीरात असते आणि रक्षाबंधनला कॅडबरी खावी असं त्यांना सुचवायचं असतं. म्हणजे कुछ मीठा हो जाए म्हणजे कॅडबरी खावी रक्षाबंधनला. मुळात कॅडबरी हा आपला भारतीय पदार्थ नाही आणि तो मिठा आहे म्हणजे गोड आहे म्हणून तो स्वीकारण्याची काही गरज नाही. इतर कधी आपल्याला चॉकलेट वगैरे लागलं तर आपण बाजारातून विकत आणून खातो. 1 रुपयाचं इक्लेअर्स असेल, 5-10 रुपयाची कॅडबरी 5 स्टार बार असेल. परंतु म्हणून आपण आपल्या धार्मिक सणसमारंभाच्या दिवशी कॅडबरी आणायचं काय कारण आहे? म्हणजे कॅडबरी आणली तरच आपला हिंदू धर्माचा सण साजरा होणार आहे का? म्हणजे कॅडबरी अस्तित्वात नव्हती त्याच्या आधी आपण काय आपले सणसमारंभ गोडाधोडाने साजरे करत नव्हतो का? आणि भावा बहिणीचं प्रेम वृद्धिंगत व्हायचं असेल तर कॅडबरीची काय गरज आहे? बरं, आपल्या सणाच्या दिवशी म्हणजे दिवाळीला कुछ मीठा हो जाए, दसऱ्याला कुछ मीठा हो जाए, रक्षाबंधनला कुछ मीठा हो जाए, असंच हे लोक इतर धर्मियांचे किंवा इतर जे पंथ आहेत त्या पंथांचे जे विविध उत्सव असतात त्या उत्सवाच्या वेळेस हे कधी म्हणतात का त्यांच्या उत्सवाला की तुमचा हा हा उत्सव आहे, त्या उत्सवाच्या निमित्ताने कुछ मीठा हो जाए?
बाकीच्या पंथीय लोकांचे जे जे काही वार्षिक उत्सव असतील, त्यांच्या महापुरुषांचे काही जन्मोत्सव वगैरे असतील, जे काय असेल ते, कोणाचं आपण नाव घ्यायचं काय कारण नाही, त्यांच्या त्या उत्सवाला, सणाला तुम्ही असं कधी म्हणता का कुछ मीठा हो जाये तुमच्या सणाच्या निमित्ताने? मग आमच्या सणाला तुम्ही असं का म्हणता कॅडबरी घ्या कुछ मीठा हो जाये? म्हणजे अशा लोकांपासून आपण सावध राहण्याची गरज आहे. आपल्या कुठल्याही उत्सवाच्या निमित्ताने, दिवाळी, दसरा, रक्षाबंधन असो, कॅडबरीवर पूर्ण बहिष्कार घाला. इतर वेळेस खायचे का नाही तुम्ही ठरवा, परंतु सण उत्सवाला कॅडबरी नको. कॅडबरी असेल तरच मिठा होईल हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. बहिणीने सुद्धा भावाला कॅडबरी आणू नये आणि भावाने सुद्धा बहिणीला कॅडबरी आणू नये. इतर वेळेस आणायची असेल आणा, परंतु रक्षाबंधनला सणाच्या दिवशी काही गरज नाही. बहिणीने भावाला प्रेमाने थोडीशी साखर भरवली तरी चालेल, किंवा गोडधोड काही त्याला जेवण करायचं असेल तर अनेक पदार्थ आपल्याकडं गोडाधोडाचे उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये पुरणपोळी असेल, त्याच्यामध्ये बासुंदी असेल, त्याच्यामध्ये गोडाधोडाचा चांगला काजू किंवा चारोळे घालून, विलायची घालून केलेला शिरा असेल, गाजराचा हलवा असेल, चक्का, श्रीखंड, गुळपोळी, तिळपोळी, वड्या असतील, म्हैसूरपाक असेल, बालुशाही असेल, मोतीचूर लाडू असेल, गुलाबजाम असतील, साखरेतले गुलाबजाम असतील, पाकातले गुलाबजाम असतील, हलवा असेल माहीमचा. त्याच्यानंतर तुम्ही घरगुती घरी केलेली साधी दुधाची रबडी असेल, आणखी गोडाचे काही घेवर असेल, मोहनथाळ असेल. किती पदार्थ सांगायचे गोडाधोडाचे. गुळाचा खडा जरी तुम्ही भावाला भरवला तरी तुमचं रक्षाबंधनचा सण साजरा होणार आहे. कारण त्या गुळाच्या खड्यापेक्षा किंवा त्या गोडाधोडापेक्षा तुमच्या भावाबहिणीतल्या प्रेमाचा गोडवा हा कैक पटीने जास्त आहे. त्यामुळे आपल्या भावाचं स्वागत कसं करायचं, आपल्या भावाला गोड पदार्थ काय भरवायचा, मग तो पेढा असेल, मग ती काजूकतली असेल, मग ते आणखी काही कलाकंद असेल, त्याच्यानंतर विविध प्रकारच्या बर्फी असतील, असे पदार्थ तुम्ही भरू शकता. त्याच्यासाठी कॅडबरीची गरज नाही. आणि काहीच नाही जमलं बहिणीला तर कमीत कमी थोडेसे साखरेचे 4 दाणे, गुळाचा एखादा खडा भरवा आपल्या भावाला, किंवा मसालेदार चहा करून द्या, मसाला दूध द्या साखर टाकून, किंवा चांगले ड्रायफ्रूट ज्याला आपण म्हणतो सुकामेवाचं मिश्रण करून, ते सुद्धा भावाला आवडेल. भावा बहिणीच्या प्रेमाचा गोडवा, भावा बहिणीच्या प्रेमाचा अमृत अनुभव हेच रक्षाबंधनचं सार्थक आहे. त्यामुळे ते तुम्ही समजून घ्या. भावाने सुद्धा बहिणीला प्रेमाने जे काय आणलं असेल ती ओवाळणी द्यावी आणि हा रक्षाबंधनचा सण असीम आनंदाने, असीम प्रेमाने आपल्या सनातन धर्माची उपासना करून सनातन धर्माला त्याचं पूजन करून चांगल्या पद्धतीने आपल्या बहिणीने आपल्या भावाप्रती आणि भावाने बहिणीप्रती प्रेम, आदर, विश्वास दाखवून साजरा करावा. समाजातल्या प्रत्येक स्त्रीकडे बहिणीच्या नजरेने पहा आणि इतरांची जी विविध रूपातल्या स्त्रिया आहेत त्यांच्याकडे बहिणीच्या नजरेने पाहा. आपली बहीण ही कुणाची तरी पत्नी आहे आणि आपली पत्नी ही कुणाची तरी बहीण आहे, ही भावना सतत आपल्या डोळ्यासमोर राहू द्या आणि समाजात बंधुभाव, भगिनीभाव कसा वाढीस लागेल यासाठी नक्कीच विचार करा आणि विचार करून कार्यप्रवण व्हा असं मला ह्या निमित्ताने सांगायचं आहे. तेव्हा रक्षाबंधनला कॅडबरी हद्दपार, रक्षाबंधनला कॅडबरी नको. कॅडबरीचं नाव रक्षाबंधनला मराठी आणि सनातन हिंदू धर्माच्या सणासुदीला काढायचं नाही. इतर वेळेस खायचे असेल तर खा, आमचं काही म्हणणं नाही. माझा एक छोटासा तुम्हाला हा प्रेमाचा सल्ला आहे, तर ह्याच्यावर तुम्ही जरूर अंमलबजावणी करा असं मला तुम्हाला आग्रहाचं सांगणं आहे. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. तुम्हाला रक्षाबंधन चांगल्या पद्धतीने साजरी करा. बहिणीने हाताने भरवलेला प्रेमळ घास ग्रहण करा आणि तुमची रक्षाबंधन कशी झाली ही मला आवर्जून सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.